द्रौपदी मुर्मू या भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत. द्रौपदी मुर्मू या भारताच्या 15व्या राष्ट्रपती असून त्या या पदावर पोहोचणाऱ्या पहिल्या आदिवासी महिला आहेत. त्यांचा जन्म 20 जून 1958 रोजी ओडिशामधील मयूरभंज जिल्ह्यातील संथाळ आदिवासी कुटुंबात झाला. त्यांनी लहान वयातच संघर्षमय परिस्थितीला सामोरे जाऊन शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी भुवनेश्वरच्या रमादेवी महिला महाविद्यालयातून पदवी मिळवली आणि काही काळ शिक्षिका म्हणून काम केले. द्रौपदी मुर्मू यांचे राजकीय जीवन 1997मध्ये सुरू झाले, जेव्हा त्या भाजपाच्या तिकिटावर नगरपालिकेच्या निवडणुकीत निवडून आल्या. पुढे त्या दोन वेळा ओडिशा विधानसभेत आमदार म्हणून निवडून आल्या आणि त्यांनी राज्यमंत्री म्हणून काम केले. त्या वन आणि पर्यावरण विभागाच्या मंत्रिपदावर कार्यरत होत्या. त्यांनी पर्यावरणाच्या संवर्धनासाठी उल्लेखनीय योगदान दिले. 2015मध्ये झारखंड राज्याच्या राज्यपाल म्हणून त्या नियुक्त झाल्या. त्या झारखंडच्या पहिल्या महिला राज्यपाल ठरल्या आणि या पदावर कार्यरत असताना त्यांनी आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी आणि शिक्षणासाठी महत्त्वाचे निर्णय घेतले. 2022मध्ये भारताच्या राष्ट्रपती पदासाठी भाजपाने त्यांना उमेदवारी दिली आणि या ऐतिहासिक विजय मिळवत राष्ट्रपती बनल्या. त्यांच्या निवडीतून भारताने महिला सशक्तीकरण आणि सामाजिक समरसतेचा आदर्श प्रस्तुत केला. द्रौपदी मुर्मू यांच्या आयुष्यातील संघर्ष, त्यांची साधी जीवनशैली आणि आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी त्यांची वचनबद्धता संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरली आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.